नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा आज आपण आपल्या V P N Educational Guru या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असणारा व्हिडिओ या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे या ठिकाणी जे नवोदय प्रवेश परीक्षा असते त्या नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये सिलेक्ट झालेले दोन भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला आणि तो अभ्यास तुम्ही देखील करू शकता त्या पद्धतीचा, आणि त्यांच्या प्रेरणेतून तुम्ही देखील नवोदय विद्यालयामध्ये सिलेक्ट होऊ शकता. नवोदयच नाही तर स्कॉलरशिप परीक्षेमध्ये देखील त्यांनी चांगल्या प्रकारे यश संपादन केलेलं आहे. त्यांच्याविषयी आपण त्यांचे वडील देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण हितगुज साधणार आहोत आणि थोडक्यात त्यांची आपण एक छोटीशी मुलाखत या ठिकाणी आयोजित केलेली आहे. चला तर मग आपण लगेचच या ठिकाणी ही मुलाखत आपण पाहूया. तर आपण प्रथम त्यांचं नाव विचारू. काय नाव आहे तुझं?
माझं नाव शुभम आजीनाथ कदम.
थोडस मोठ्याने, म्हणजे आवाज आपल्याला मुलांना बी गेला पाहिजे, थोडासा मोठ्याने बोल. काय नाव?
माझ माझे नाव शुभम आजीनाथ कदम.
शुभम. शुभम कदम नाव आहे. आणि तुझं?
माझे नाव आदित्य आजीनाथ कदम.
आदित्य आदिनाथ कदम. आजीनाथ, बरोबर. सर तुमचं नाव सांगा.
आजीनाथ जगन्नाथ कदम,
आजीनाथ जगन्नाथ कदम. तुमचं गाव कोणतं आहे?
नवलेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
नवलेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. म्हणजे आदिवासी भागामध्ये या ठिकाणी हे कुटुंब राहत आहे आणि त्यांचे दोनही मुले हे नवोदयला सिलेक्ट झालेले आहेत. आता आपण या ठिकाणी ते जे शाळेमध्ये राहत होते त्या म्हणजे शाळेमध्ये शिकत होते त्या शाळेचे नाव या ठिकाणी आपण तुम्ही सांगायचंय मला की तुम्ही कोणत्या शाळेत शिकत होते आणि तुम्हाला कोणते शिक्षक होते?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणगाव या शाळेत शिकत होतो आणि शिकवायला गायकर सर होते.
गायकर सर होते. आणि तुझं कधी सिलेक्शन झालेलं आहे?
दोन हजार बावीस.
दोन हजार बावीस ला सिलेक्शन झालेलं आहे. आणि तुझं आदित्य?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणगाव आवारी, मला शिकवायला गायकर सर होते.
हा, आणि तुझं सिलेक्शन आता झालंय दोन हजार चोवीस ला, बरोबर ना? दोन हजार चोवीस ला सिलेक्शन झालेलं आहे आणि याचं दोन हजार बावीस ला सिलेक्शन झालेलं आहे. आणि त्यांना गायकर सर, पहा म्हणजे गायकर सरांचं नाव विक्रमच आहे, बरोबर? त्यांनी एक विक्रमच केलेला आहे की त्यांचे हे जे दोन्ही मुलं म्हणजे या सरांचे, कदम सरांचे दोन्ही मुलं या ठिकाणी नवोदयला सिलेक्ट झालेले आहेत. ही जी नवोदय परीक्षा आहे या नवोदय परीक्षेमध्ये तुमचं सिलेक्शन झालंय, बरोबर? मग या नवोदय परीक्षेची सुरुवात तुम्ही केव्हापासून करत होता बरं? आदित्य तू सांग बरं, केव्हापासून तू करत होता?
आम्ही चौथीपासून.
चौथीपासून तू परीक्षेच्या म्हणजे अभ्यासाला सुरुवात केली, बरोबर? आणि शुभम तू कधी केली होती?
मी पाचवीपासून केली, पण माझ्याकडे चौथीपासून पुस्तक वगैरे होते.
हा, म्हणजे चौथीपासून पुस्तक होते, म्हणजे चौथीपासून तू सुरुवात केली समजायचं. परंतु आता आपण पाहत आहोत की पहिलीपासूनच मंथन सारखे म्हणजे स्पर्धा परीक्षा आहेत, त्यांची देखील पहिलीपासून मुलं काय करतात, तयारी करतात, बरोबर. परंतु तुम्ही चौथीमध्ये सुरुवात करून देखील हे यश तुम्हाला संपादन केलंय, हे खूप म्हणजे खूपच वाखाणण्याजोगं आहे की या ठिकाणी चौथीमध्ये तुम्ही सुरुवात केली आणि एक वर्षामध्ये समजा दोन वर्षामध्ये दोन वर्षाच्या अभ्यासामध्ये तुम्हाला काय झालंय, नवोदय विद्यालयामध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि तुम्ही दोघं, विशेष म्हणजे तुम्ही दोघं बी भाऊ आहे, बरोबर नाही? सख्खे भाऊ आणि सख्ख्या भावांचं या ठिकाणी काय झालेलं आहे, नवोदयला सिलेक्शन झालेलं आहे. खूपच महत्वाचं या ठिकाणी हे काम म्हणावं लागेल. याचं संपूर्ण श्रेय त्यांचे शिक्षक असतील, त्याचबरोबर त्यांचे वडील, आई वडील यांना देखील जात आहे. आई वडिलांना देखील मी या ठिकाणी प्रश्न विचारू शकतो की मुलांकडून तुम्ही नवोदय किंवा स्कॉलरशिप कशा प्रकारे तयारी करून घेतली हे तुम्ही थोडक्यात सांगा.
तयारी म्हणजे त्यांची तयारी तशी दुसरी तिसरी पासूनच आपण तयारीला होतोच त्याच्या, पण परंतु चौथीच्या वर्गापासून खरी सुरुवात झाली त्याची.
हा. हा.
मग पै दुसरीपासूनच मंथन परीक्षा असेल, त्यापूर्वी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास, आणि त्यातूनच ती एक त्यांना एक गोडी निर्माण झाली की पुढं मग मी त्यांना सांगितलं की स्कॉलरशिपची परीक्षा आहे, नवोदयाची परीक्षा आहे.
हम्म. हम्म.
यातूनच चौथीपासून त्यांनी एक चांगली तयारी करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
सुरुवात. बरोबर आहे. म्हणजे तुम्ही पहिली दुसरी पासूनच त्यांना स्पर्धा परीक्षेच्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये बसवलं त्यांना.
स्पर्धा परीक्षा हा बसवलेला आहे आणि त्यांना यश सुद्धा चांगलं मिळालं त्यांना.
आणि नाही नाही बरोबर आहे.
म्हणजे
म्हणजे विद्यार्थ्यांचे जी आवड आहे ती आवड देखील महत्वाची आहे आणि आवड आवडीबरोबरच त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन देखील योग्य असणं गरजेचं आहे.
हा आवड
तुम्ही जसं स्पर्धा परीक्षेला त्यांना बसवलं आणि स्पर्धा परीक्षेमधून त्यांच्यामध्ये जी भीती असते, जी स्पर्धा म्हणजे परीक्षेची जी भीती असते ती भीती खूप खूप कमी झाली आणि त्याच्यामुळे हे नवोदयला त्यांना हे जे यश आहे ते मिळालेलं आहे.
हा ती भीती भरपूर कमी झाली त्यांची.
म्हणजेच आपण इतर जे आपला जो व्हिडिओ पाहत आहेत ते विद्यार्थी त्यांना देखील या ठिकाणी सांगणं आहे की तुम्ही काय करा, जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेला काय करा, मुलं बसवा. पालकांना या ठिकाणी सांगणं आहे की तुम्ही काय करा, तुमचे जे मुलं आहेत ते जास्तीत जास्त काय करा, स्पर्धा परीक्षा मंथन असेल, प्रज्ञाशोध असेल, त्याचबरोबर लक्षवेध असेल, या परीक्षा असतात, या परीक्षेला तुम्ही काय करा, मुलांना बसवा आणि त्यांच्याद्वारे त्यांची तयारी या ठिकाणी नवोदयची आणि स्कॉलरशिपची होणार आहे. हे जे दोन्ही विद्यार्थी आहेत यांनी नवोदय परीक्षेमध्ये यांचं सिलेक्शन झालेलंच आहे, त्याचबरोबर स्कॉलरशिपचे जे शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी म्हणून देखील यांची या ठिकाणी गणना झालेली आहे, बरोबर नाही? म्हणजे आणि सर आणि या ठिकाणी ही जे मुलाखत चालू आहे, हे जे सर आहेत आणि मी एका शाळेवरती आहे, विशेष म्हणजे पैठण आश्रम शाळेवरती आम्ही दोघं विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम या ठिकाणी करत आहोत आणि सरांचे हे दोन्ही मुलं या ठिकाणी नवोदयला सिलेक्ट झालेले आहेत. यानंतर आता शुभम, तुझ्यासाठी एक प्रश्न आहे की तू नवोदय परीक्षेमध्ये तू पात्र झालास किंवा नवोदय विद्यालयामध्ये तुझं सिलेक्शन झालंय, तर त्यावेळेस म्हणजे त्या म्हणजे त्या ज्यावेळेस तू परीक्षा दिली त्यावेळेस तुला कोणता विषय सोपा जात होता बरं?
बुद्धिमत्ता चाचणी हा विषय सोपा जात होता, कारण त्याच्यामध्ये फक्त आकृत्या वगैरे असतात, त्याच्यामध्ये विचार करून सोडावा लागतो.
हा, म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये फक्त आकृती असतात आणि विचार आणि निरीक्षण क्षमता जर आपली चांगली असेल तर आपण काय करू शकतो, त्याचे जे पन्नास मार्क आहेत, बरोबर नाही, बुद्धिमत्तेला पन्नास मार्क आहेत ना, जे पन्नास मार्क आपण सहजासहजी मिळवू शकतो. त्याच्यामुळे बुद्धिमत्ता हा विषय म्हणजे शुभमला या ठिकाणी सोपा जात होता. आदित्य, तुला कोणता विषय सोपा जात होता?
बुद्धिमत्ता.
बुद्धिमत्ता, बरोबर. म्हणजे काय काय कारण तुझं, काय कारण?
त्यात फक्त आकृत्या असतात.
हा, बरं. म्हणजे हा सर्वात सोपा विषय तुम्हाला जात होता.
थोडं मोठ्याने बोल.
आणि मला तुम्हाला आणखी प्रश्न विचारायचा आहे, तुमचं या ठिकाणी स्कॉलरशिपला सिलेक्शन झालेलं आहे, त्याचबरोबर नवोदयला सिलेक्शन झालेलं आहे, मग त्याच्यासाठी तुम्ही दररोज किती तास अभ्यास करत होते, असं काही रुटीन होतं का?
रुटीन असं नव्हतं, पण कमीत कमी दोन तास तरी.
दोन तास तरी. तू आदित्य?
मी पण दोन तीन तास.
दोन तीन तास अभ्यास करायचा. आणि अभ्यासाचं काही टायमिंग ठरवलेलं होतं की या वेळात करायचा किंवा कसं?
नाही.
तसं काही टायमिंग ठरवलेलं नव्हतं, म्हणजे टाइम टेबल असं काही केलेलं नव्हतं. तू शुभम, तू
नाही, मी पण नाही.
पण कधी करत होता बरं अभ्यास तू? मग सर तुम्ही सांगा, तुमची आता हे मुलं आहेत त्याच्यामुळे तुम्हाला जास्त माहित असेल की हे मुलं कधी अभ्यास करायचे काय?
हा, त्याचा अभ्यासामध्ये अं, शुभम जो होता, शुभम अं, शाळेतून पाच सहा वाजता आला की आल्याच्या नंतर त्याला खेळायचा खूप छंद होता, त्याला तो खेळायचा खूप.
हम्म. हम्म, खेळ.
मग खेळून आल्याच्या नंतर संध्याकाळी एक आठ साडेआठ वाजता आमचे जेवण झाल्याच्या नंतर मग नऊ दहाच्या दरम्यान तो अभ्यासाला बसायचा.
हम्म. हम्म.
मग नऊ दहा वाजता अभ्यासाला बसल्याच्या नंतर मग अकरा साडे अकरा त्याला वाजायचे अभ्यास करून.
हा. म्हणजे शुभमचा
त्याच्या अभ्यास चालू असताना मग आम्हाला सुद्धा बसावं लागायचं त्याच्याकडे.
हा, बरोबर.
किंवा तोच अभ्यास करतोय, मग आपण त्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊन बसायचो आम्ही.
हम्म.
तो अभ्यास करत असताना आम्ही आम्ही सुद्धा त्याच्याजवळ बसलेलो असायचो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आदित्यचं जर म्हटलं तर आदित्यचं तसंच होतं, पण आदित्यचं असं संध्याकाळी अभ्यास नसायचा त्याचा.
हा, संध्याकाळी.
संध्याकाळी आल्याच्या नंतर एखादा दीड तास खेळणे आणि खेळून झाल्याच्या नंतर लगेच जेवणाच्या अगोदर सुद्धा थोडाफार अभ्यास करणे आणि जेवणाच्या नंतरही अभ्यास करायचा.
हा. हम्म. हम्म.
परंतु दिवसातले दोन तीन तास अभ्यासामध्ये त्यांचे असायचे.
हम्म. म्हणजे खेळाची आवड आहेच, त्याचबरोबर अभ्यासाची देखील आवड.
हा, खेळाची खूप आवड आहे.
म्हणजे आणि अभ्यास करायची शैली देखील दोघांची वेगवेगळी समजा.
हा
म्हणजे त्यांच्या वडिलांच्या सांग सांगण्यानुसार हा नऊ दहा वाजल्यानंतर त्याचा अभ्यास सुरू व्हायचा, म्हणजे रात्रीचा अभ्यास सुरू व्हायचा. किती वाजेपर्यंत चालायचा हे काय हे नव्हतं, बारा एक दोन.
हा, हे काय हे नाही, साडे अकरा, कधी कधी साडे अकरा वाजायचे, कधी बारा वाजायचे.
हा, म्हणजे शुभमचा अभ्यास असा होता आणि आदित्यचा अभ्यास तो दहा वाजताच समजा त्याचं जे काय आहे पुस्तक बिस्तक आवरून.
दहा वाजता तो थांबून घ्यायचा दहा वाजता.
हा, म्हणजे पहा, दोन्ही सख्खे भाव आहेत आणि त्या सख्ख्या भावांचं जे अभ्यासाची शैली आहे ती वेगवेगळी आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी शैली तुमची अभ्यासाची ठरवू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करून या ठिकाणी नवोदय असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल, याच्यामध्ये तुम्ही यश संपादन करू शकता.
करू शकता.
तर आता मला आणखी तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे, जर तुम्ही या नवोदय ज्या परीक्षा आहेत, नवोदय परीक्षेच्या ज्या सराव प्रश्नपत्रिका असतात त्या सराव प्रश्नपत्रिका तुम्ही किती सोडवल्या होत्या?
काय सांगाल तुम्ही, किती प्रश्नपत्रिका तुम्ही सराव केला होता सोडवण्याचा?
तरी तरी पन्नास पन्नास पर्यंत, पन्नास साठ.
पन्नास साठ प्रश्नपत्रिकांचा सराव केला होता, बरोबर. म्हणजे पहा, शुभमने सांगितलं की मी पन्नास ते साठ प्रश्नपत्रिका या ठिकाणी काय केल्या होत्या नवोदयच्या, म्हणजे त्याचा सराव केला होता आणि त्या सरावामुळेच मला हे यश संपादन या ठिकाणी करता आलं. आदित्य, तुला काय?
मी पण पन्नास साठ सोडवले.
तू बी पन्नास साठ. म्हणजे पहा, त्यांनी पन्नास साठ प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला देखील पन्नास साठच्या वरतीच प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत, तरच तुम्ही या ठिकाणी आता आणखी कॉम्पिटिशन या ठिकाणी वाढत चाललेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आणखी या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे. पहा, या ठिकाणी दोघं बी आता तू कितवीला आहे नवोदय विद्यालयामध्ये?
आठवी.
तू आठवी मध्ये शिक्षण घेत आहे आणि तू आता सहावीला प्रवेश घेतलेला आहे, बरोबर. मग आता तू शुभम आठवीला त्या ठिकाणी नवोदय विद्यालयामध्ये आहे, मग या नवोदय विद्यालयामध्ये कोणकोणत्या सुविधा या ठिकाणी मिळतात ते तू आपल्या विद्यार्थ्यांना सांगू शकतो का?
तिथे राहण्यासाठी हॉस्टेल अस हॉस्टेलची सोय असती.
हा. हम्म.
नंतर जेवणासाठी मेस पण असते.
हम्म.
और वाचनासाठी लायब्ररी पण असते. आणि जर आपल्याला वेगळा पण अभ्यास करायचा असेल त्यासाठी कम्प्युटर लॅब पण उपलब्ध आहे तिथं.
हम्म. हम्म.
बाकीच्या बाकीच्यामध्ये फक्त स्पोर्ट्स स्पोर्ट्स पण आपण जास्त तिथं वापर करू शकतो, कारण तिथे वर्षातून एकदा आपण नॅशनल नॅशनल एज एफ I लेवलपर्यंत पण खेळू शकतो.
हम्म. हम्म.
त्याचा फायदा होऊ शकतो थोडासा.
आणि मग याला तुला काही म्हणजे बाहेरून वडिलांकडून काही पैसे बिशे घ्यावे लागतात का?
नाही.
एकदम फ्री मध्ये. म्हणजे पहा, हे नवोदय विद्यालयामध्ये जे सीबीएसई बोर्डाचं हे ना पॅटर्न, म्हणजे सीबीएसई पॅटर्नचं जे शिक्षण आहे ते पूर्णपणे फ्री मध्ये मोफत या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळतंय. आणि त्याचं सिलेक्शन देखील म्हणजे जिल्ह्यातून किती निवडतात या ठिकाणी?
ऐंशी.
जिल्ह्यामध्ये ऐंशी मुलांची या ठिकाणी निवड होते आणि जे टॉपचे ऐंशी मुलं असतात त्यांचीच निवड या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालयासाठी होत असते. आणि प्रश्न आहे की नवोदय परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण मिळाले होते? आदित्य, तू सांग किती गुण मिळाले होते तुला?
नवोदय परीक्षेचे गुण सांगितले जात नाही, पण घरी आल्यावर चेक केले तेव्हा दोन चुकले होते.
दोन चुकले होते, बरोबर. आणि शुभम तुला?
ते मला घरी आल्यावर चेक केले तेव्हा एक नव्हतं चुकलं.
हा, म्हणजे एकही प्रश्न चुकला नव्हता. पहा, म्हणजे आदित्यचा जर दोन प्रश्न चुकले होते आणि शुभमचा एकही प्रश्न चुकला नव्हता आणि तो या ठिकाणी एकही प्रश्न न चुकता जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक त्याचा आला होता. म्हणजे त्याचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन की त्याचा एकही प्रश्न न चुकता तो नवोदय परीक्षेमध्ये सिलेक्ट झालेला आहे, बरोबर. जे दोन प्रश्न चुकले होते ते कोणत्या विषयामध्ये चुकले होते बरं?
मराठी.
मराठीमध्ये. पहा, म्हणजे आपण समजतो की मराठी आपली मातृभाषा आहे आणि आपण मराठीमध्ये पैकीचे पैकी गुण मिळवू शकतो, परंतु या ठिकाणी सर्वात अवघड विषय जर आदित्यचा जर आपण विचार केला तर मराठी हा विषय आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे काय करावं लागेल, फोकस कशावर करावं लागेल, तर मराठी या विषयामध्ये जास्तीत जास्त फोकस करणं गरजेचं आहे. कारण की मराठी जरी आपली मातृभाषा असली तरी देखील आपण त्याच्यातले प्रश्न आहेत त्या प्रश्नांची काठिण्य पातळी ही खूप उच्च असते, त्याच्यामुळे मराठीवर तुम्ही जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा.
हे या ठिकाणी त्यांच्या बोलण्यातून आपण या ठिकाणी काय करू शकतो, ठरवू शकतो. पहा, यापुढे नवोदयची तयारी करणाऱ्या मुलांना तुम्ही काय सांगू शकाल बरं? आता यापुढे भरपूर मुलं नवोदयची तयारी करणार आहे, बरोबर नाही? मग त्या मुलांना तुम्ही काय संदेश द्याल, कसा अभ्यास कराल करायला सांगाल बरं? सांग शुभम.
त्यासाठी अवांतर वाचन करणं गरजेचं आहे मराठी विषयासाठी.
हा हा विशेष करून मराठी विषयासाठी.
त्यामधून त्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असे वेगवेगळ्या प्रकारचे पाठांतर केलं पाहिजे.
हा हम्म.
आणि गणित विषयासाठी गणिताचा पक्का पाया झाला पाहिजे. त्यासाठी वेगवेगळे पुस्तकं आणि जे आपल्याला गणित माहीत नाही त्याची माहिती करून घेतली पाहिजे.
हम्म. तुला काय सांगते आदित्य?
की मराठी विषयासाठी मराठीचे व्याकरण पाठ करायचं, गणिताचे गणिताचा गणित विषयासाठी ग गणितांचा सराव करायचा.
हम्म. गणिताचा सराव करायचा, बरोबर. आता पहा, आता तुम्ही तुमचं जे ध्येय आहे भविष्याचं ते ठरवलं असेल, बरोबर नाही? तर तुम्ही तुम्हाला काय व्हायचंय भविष्यामध्ये, तुम्हाला काय वाटतंय पुढे जाऊन तुम्ही काय बनणार आहात? आता तुम्ही हे स्कॉलरशिप परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, म्हणजे कुठल्याही, आता सरांनी म्हणजे तुमच्या वडिलांनी सांगितल्यानुसार की तुम्ही प्रत्येक परीक्षेमध्ये टॉपला असतात, बरोबर? मग आता तुम्ही पुढे जाऊन देखील टॉपलाच असणार आहात, मग तुम्हाला काय व्हायचंय असं तुम्ही ठरवलेलं आहे? काय बनायचंय शुभम तुला?
मला एन डी ए ऑफिसर
एनडीए ऑफिसर व्हायचं,
मला सैनिक बनायचे.
हं?
सैनिक बनायचे.
सैनिक बनायचंय, म्हणजे सैनिक मध्ये अधिकारी व्हायचंय, बरोबर? सैनिकांचा अधिकारी या ठिकाणी शुभमला बनायचं आहे, ते आदित्यला बनायचं आहे आणि एनडीए ऑफिसर या ठिकाणी शुभमला व्हायचं आहे. म्हणजे त्यांचं ध्येय त्यांनी आत्ताच निश्चित केलंय. म्हणजे म्हणजे शुभमने आणि आदित्यने आपलं ध्येय आहे ते इयत्ता सहावीमध्येच त्यांनी निश्चित केलंय की आपल्याला काय बनायचंय आणि काय नाही. जसं आपण पाहतो की सचिन तेंडुलकर हा जो क्रिकेटर आहे, त्या क्रिकेटरनी ठरवलं होतं की इयत्ता तिसरीमध्येच त्याला काय बनायचंय, चांगला क्रिकेटर बनायचंय, आणि त्या दृष्टीने त्याने काही प्रयत्न केले आणि तो एक चांगला क्रिकेटर बनला, बरोबर? म्हणजे आपल्याला ध्येय आपलं अगोदरच ठरवणं गरजेचं आहे, त्या पद्धतीने तुम्ही ठरवलेलं आहे. नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी यशस्वी व्हाल ही या ठिकाणी मी खात्री बाळग बाळगतो. आणि नवोदयमधील आणि स्कॉलरशिप परीक्षेमधील जे यशाचं जे श्रेय आहे, तुम्ही तुमच्या यशाचे श्रेय कोणाला देऊ द्यावं द्याल? तुमच्या यशाचा वाटा सगळ्यात जास्त कोणाचा आहे? किंवा क्रमाने जरी सांगितलं तरी चालेल, यांचा अगोदर, नंतर यांचा, नंतर असा कोणाचा यशाचा वाटा सर्वाधिक?
ते आमच्या यशामध्ये तसं आई, वडील आणि जे पहिलीपासून पाचवीपर्यंत जे मार्गदर्शक शिक्षक होते त्यांचं श्रेय.
हा, पहिलीपासून ते पाचवी पर्यंतचे शिक्षक कोण कोण शिक्षक होते तुला पहिलीपासून?
पहिली ते चौथीपर्यंत मला काकड मॅडम होत्या आणि पाचवीला गायकर सर.
हं. गायकवाड सर.
आदित्य, तुला?
मी माझ्या यशाचे श्रेय आई वडील, पहिली ते पाचवीपर्यंतच्या शिक्षकांना देईन.
हम्म.
मला पहिली ते पाचवीला, पहिली ते चौथीला वाजे सर व पाचवीला गायकर सर होते.
हम्म. गायकर सर होते. तुम्ही सांगितलं की पहिली ते चौथी पर्यंतचे जे शिक्षक होते ते शिक्षकांनी तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवलं. त्याचबरोबर तुम्हाला दोघांना पाचवीला गेल्यानंतर गायकर सर होते आणि गायकर सरांनी देखील चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. तुला काकड मॅडम असतील पहिली ते चौथीला आणि तुला वाजे सर असतील पहिली ते चौथीला, बरोबर? त्यांचं तुम्हाला मार्गदर्शन मिळालं. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर इयत्ता पाचवीला जो त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा जो वर्ग होता पाचवीचा, त्या पाचवीच्या वर्गामध्ये तुम्हाला गायकर सरांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्याविषयी तुम्ही काही थोडक्यात सांगू शकता का? व गायकर सरांनी कसं तुम्हाला मार्गदर्शन केलं?
गायकर सर सुरुवातीला एक ते दोन महिन्यांमध्ये जे पाया असतो तो गाईड, त्या पुस्तकामधलं सगळं स- सर्व समजून सांगत होते.
हम्म. हम्म.
नंतर फक्त एकही दिवस सुट्टी न देता दररोज प्रश्नपत्रिकांचा सराव करून सराव करून घेत होते.
हम्म.
जो प्रश्न चुकेल तो प्रश्न वहीमध्ये लिहून समजून सांगत होते.
हम्म. हम्म.
त्यामुळे तो प्रश्न पुन्हा कधीच चुकत नव्हता.
म्हणजे पहा, गायकर सर होते की गायकर सरांनी कसं शिकवलं, त्यांना अगोदर त्यांचा पाया पक्का केला, बरोबर? म्हणजे ज्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या न देता तुमच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवलं जायचं आणि तुमचा जो पाया होता तो म्हणजे जो या ठिकाणी स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्वाचा जो पाया असतो, बेस असतो, तो बेस पक्का करण्याचं काम या ठिकाणी गायकर सरांनी केलं. आणि त्यानंतर त्यांनी काय केलंय, नंतरचे मग घटक वाईज या ठिकाणी तुम्हाला शिकवलं आणि त्यानंतर भरपूर सराव घेतला आणि नंतरच तुम्ही त्या ठिकाणी परीक्षेला सामोरे गेलात, बरोबर? पहा, म्हणजे त्या ठिकाणी त्या मुलांच्या, या दोन्ही मुलांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवलं की जे गायकर सर आहेत, विक्रम गायकर सर यांनी एक खरोखर मोठा विक्रमच केलेला आहे असं आपण म्हणू शकतो. की त्यांचे मी आता मी या ठिकाणी अकोले या ठिकाणीच आहे, त्याच्यामुळे मी त्यांना जवळून अभ्यासलंय किंवा पाहिलंय की त्यांचे जे आता या वर्षी नवोदयला नऊ विद्यार्थी सिलेक्ट झाले, बरोबर? म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर अशी एकमेव धामणगाव आवारीची शाळा असेल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणगाव आवारी, की त्या ठिकाणचे नऊ विद्यार्थी या ठिकाणी नवोदयला सिलेक्ट झाले. त्याचबरोबर सरांनी सांगितल्यानुसार की आम्ही आताच येताना हा विषय झाला की त्यांनी सांगितलं की त्यांचे स्कॉलरशिप परीक्षेमध्ये देखील एक्केचाळीस विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले, बरोबर? म्हणजे खूपच त्यांचं या ठिकाणी श्रेय आहेच. आणि त्याचबरोबर आई वडिलांचं देखील मार्गदर्शन आणि संस्कार हे देखील असणं गरजेचं आहे, त्याद्वारेच विद्यार्थी या ठिकाणी घडत असतात. मी सरांना विचारतो की
त्यांना विचारा काय.
पहा, जर या विद्यार्थ्यांना म्हणजे तुमच्या मुलांना जर एखाद्या प्रश्नामध्ये जर अडचण आली तर तो प्रश्न, त्यांची अडचण तुम्ही कशा प्रकारे दूर करत होते बरं?
ज्या प्रश्नाची त्यांना अडचण यायची ना, ते माझ्याकडे येऊन ते मला सांगायचे की मला हा प्रश्न जमत नाही.
हं. हं.
तर मग आपल्या स्तरावर आपण त्यांना जर सोप्यात सोप्या पद्धतीने कसा समजावून सांगता येईल त्या पद्धतीने समजावून सांगून त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना सांगायचो, त्यांची शंका निरसन मी करायचो.
हं. हं. म्हणजे तुम्ही काही म्हणजे कोणाची पुस्तकं रेफर केली असं काय आहे का?
पुस्तकं भरपूर असे रेफर केलेले आहेत की न आपलं आपण नवोदय आणि स्कॉलरशिपसाठी नवनीत प्रकाशनचे पुस्तकं वापरलेले आहेत आपण आणि खूप छान पुस्तकं आहेत ते वापरण्यासाठी छान पुस्तकच आहेत.
हं. म्हणजे असे चांगले एक, एक दोन पुस्तकांची नावं जर सांगितले तर मुलांना त्याचा फायदाच होईल. नवनीत प्रकाशनचे. हं. हा, नवनीत.
आणि जे वेगवेगळ्या प्रकारचे नवोदयचे जे प्रश्नसंच आहेत, नवनीतचेही प्रश्नसंच आपण त्यांना रेफरला दिले होते आपण, त्यांनी त्यातले सुद्धा प्रश्नपत्रिकाचा भरपूर सराव त्यांनी केला.
हा. हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर दुसरे एक आहे आता आदित्यसाठी मी ते लक्षवेध म्हणून एक होता प्रश्नसंच, तो सुद्धा खूप छान प्रश्नसंच होता.
हम्म, लक्षवेध प्रश्न. हम्म.
जिनियस मॅथचा एक आहे.
जिनियस.
म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्नसंच उपलब्ध आहेत, ते आपण ते त्यासाठी त्याला सरावासाठी घेतलेले होते, त्यातून सुद्धा त्यांनी खूप सराव केलेला आहे.
हम्म. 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 म्हणजे पहा, सरांच्या सांगण्यानुसार की नवनीतचे या ठिकाणी जे प्रश्नसंच आहेत त्याचबरोबर पुस्तक आहेत स्कॉलरशिपचे आणि नवोदयचे, हे अत्यंत उत्कृष्ट प्रकारचे आहेत.
हम्म. हा.
त्यातून तुम्ही अभ्यास केला तरी चालेल. त्याचबरोबर लक्षवेध असेल, परफेक्ट असेल, यांचे जे प्रश्नसंच आहेत त्या प्रश्नसंचाचा देखील तुम्ही सराव करू शकता आणि तुम्हाला यश या ठिकाणी अं, मिळू अं, मिळवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. या ठिकाणी सरांच्या सांगण्यानुसार असं आपल्या लक्षात येत आहे की कायझन अकॅडमी डाळिंबकर सरांचा जो क्लास आहे इयत्ता चौथीमध्ये आदित्यला लावला होता आणि शुभमला कुठल्याही प्रकारचा क्लास नव्हता. त्याने स्वतःच्या प्रयत्नाने आणि सरांच्या जे सरांनी दिलेला आहे अभ्यास, तो अभ्यास करून त्याने स्वतःच्या प्रयत्नाने ते यश संपादन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जी प्रेरणा आहे ती प्रेरणा इतर विद्यार्थ्यांनी देखील घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपला एकही प्रश्न कसा चुकणार नाही याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी कदम सर आणि कदम सरांचे हे दोन्ही मुलं आपल्या या ठिकाणी आले. आपल्या जो V P N Educational Guru हा चॅनल आहे, या चॅनलवर त्यांनी त्यांची जी मुलाखत आहे ती मुलाखत अतिशय चांगल्या प्रकारे दिली, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.